नमस्कार, जय हिंद सर्वांना. तर मित्रांनो, आपल्यासोबत आज एक MSF चे जवान आहेत. तर आपण आज MSF बद्दल माहिती घेणार आहोत. भरपूर लोकांना काय MSF बद्दल माहिती नसते. भरपूर लोक, मुलींचे मायबाप वगैरे मला फोन करतात, सर MSF वाला मुलगा आहे, मुलगी देऊ का नको, त्याचा जॉब चांगला आहे का, कसा आहे, तुम्ही सांगा सर, म्हणजे आम्हाला ठरवता येतंय, हुंडा एवढे मागायले MSF चे जवान वगैरे. तर आपल्यासोबत जे जवान जे आहेत, नाव सांगा तुमचं.
जय हिंद सर. माझे नाव सर गाडवे प्रेम रोकडोबा.
बरं, ठीक आहे. आता पूर्ण तुम्ही इथून सुरुवात करा. MSF ला जॉईनिंग कसे झाला तुम्ही, किती मार्कामुळे झालात, किती मार्कामुळे तुमचं पोलीस भरती हुकली, मग MSF चा जॉईन झाल्यानंतर ट्रेनिंगचा शेड्यूल काय असतो?
Yes sir.
हा? सांगा बरं.
सर, माझी ट्रेनिंग हिंगोली गट क्रमांक 12ला झाली आहे सर. आता नेमकंच ट्रेनिंग झाली सर आणि मग मला लगेच जॉईनिंग सर 15 दिवसामध्ये जॉईनिंग भेटली सर. जॉईनिंग सर माझी मुंबईला दादरला अंडरग्राऊंड मेट्रो नवीन चालू झाली आहे, तिथे जॉईनिंग आहे सर माझी अंडरग्राऊंड मेट्रोला. सर, MSF मध्ये लागण्यासाठी सर मला मेहनत वगैरे सर, मी पोलीस भरती करत होतो सर सुरुवातीला. मग पोलीस भरती करत असते वेळेस मग मी भरपूर वेळेस पोलीस भरती दिली मुंबईला, पण लेखीला मार्क कमी यायचे. मग MSF ला पण बसायचं नाही मी. MSF साठी सुद्धा मी मला मार्क पडायचे नाही तेवढे सुद्धा. मग असंच अभ्यास करायचा, अभ्यास करायचा. मग परत मला 70 मार्क येऊ लागले लेखीला. मग ग्राउंड वगैरे माझं चांगलं झालं. मग मुंबईला मी 2021ला भरती निघाली होती 18,000. मग त्यामध्ये मी फॉर्म टाकला होता. मग मार्क वगैरे चांगले आले लेखीला. मग पोलीससाठी मला सर 3 मार्क कमी पडले होते. 3 मार्काने मी वेटिंगला होतो. मग 3 मार्काने वेटिंगला असल्यामुळे MSF ची लिस्ट लागली 10,000 मुलांची. मग त्या लिस्टमध्ये माझं नाव आलं, पण मला समजलं पण नाही माझं नाव आलेलं. मला मित्रांनीच कॉल केला की MSF मध्ये तुझं काम झालं, कारण की मला MSF sir, मला पोलीस भरती बघायची होती, MSF कडे जास्त फोकस नव्हतं. मग नाव बघितलं. मग नाव बघितल्यानंतर डॉक्युमेंटची तारीख दिली. मग डॉक्युमेंट वगैरे व्हेरिफिकेशन केलं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतर मला सर ट्रेनिंगसाठी तारीख आली. मग ट्रेनिंग वगैरे पूर्ण झाली. मग ट्रेनिंग पूर्ण झाल्याच्या नंतर मग सर ट्रेनिंगमध्ये एक लेखी पेपर असतो. लास्टला म्हणजे ट्रेनिंग पूर्ण होताच एक 4-5 दिवसांनी आधी, पासिंगच्या आधी एक लेखी पेपर असतो. सर्व माहिती म्हणजे काय तुम्हाला कोणत्या गनविषयी माहिती दिली, पेटी वगैरे कशी काय, त्याचे सर्व प्रश्न असतात सर. मग जनरल नॉलेज काय असतं, मग ते लेखीचा पेपर असतो. मग लेखीमध्ये चांगले मार्क पडले. मग चांगले मार्क पडल्यानंतर मग लगेच मला लवकरच जॉईनिंग भेटली सर 15 दिवसामध्ये. जर मार्क जर थोडे कमी असतील तर महिना 2 महिने पण लागू शकते सर जॉईनिंगसाठी.
बरं, तुमच्या ट्रेनिंगचा शेड्यूल कसा होता हो?
ट्रेनिंगचा शेड्यूल सर सकाळी 6 वाजता फॉलिंग असायची आमची. 6 वाजता फॉलिंग जायचं नंतर 8 पर्यंत आमचं ग्राउंड चालायचं. मग ग्राउंड झाल्याच्या नंतर सर 8ला नाश्त्याला सोडायची. मग नाश्ता झाल्याच्या नंतर परत 9ला लगेच ग्राउंडवर फॉलिंग असायची. मग ड्रिल वगैरे असायची. मग 9 ते 10, 10:30 पर्यंत घ्यायची सर ग्राउंडवर. मग नंतर मग आम्हाला लॉचं वगैरे सर्व काही माहिती द्यायची, जे असते आमच्यासाठी क्लास वगैरे.
तपासणी कसं करायचं, काय
सर्व सर्व म्हणजे ड्युटी करते वेळेस काय आपण आपले काय अधिकार आहेत काय नाही ते सर्व. मग 10च्या नंतर एक आम्हाला 2 घंटे सर 12, 12:30 पर्यंत लेक्चर असायचं. मग लेक्चरमध्ये सर्व माहिती द्यायची. त्याच लेक्चरवरती लास्टला प्रश्न येणार आम्हाला पेपरला. मग ते लेक्चर झाल्यानंतर मग परत जेवणासाठी सोडायचे. मग जेवण वगैरे, आंघोळ करायचं आणि मग एक घंटा रेस्ट करून मग परत आणखीन फॉलोइंग 3 वाजता असायची. मग बॉडी गरम करण्यासाठी 3 वाजता रनिंग ग्राउंडवरती आम्हाला रनिंग वगैरे पळवायचे. मग परत मग आणखीन आपला जो शेड्यूल आहे ग्राउंडचा, मग तो चालूच असणार. मग ते 6:30, 6 पर्यंत चालणार. कधी कधी 7 पण वाजणार, 8 पण वाजणार. ते ग्राउंडच्या शिक्षकावर आहे. जर पोरं काही अवकाळी पण असतात, काहीतरी आगाऊपणा जर केले तर मग आणखीन घासणार, 8 पर्यंत घासणार. मग नंतर उशिरा जेवायला सोडणार. असं सर ग्राउंडचा शेड्यूल होता.
बरं, आता ह्याचं पेमेंट वगैरे काय आहे?
सर, पेमेंट सर, दोन प्रकारची ड्युटी आहे सर, आर्म गार्ड म्हणून आणि सेक्युरिटी गार्ड म्हणून. तर आर्म गार्डला सर पेमेंट 21,060 रुपये काहीतरी आहे, या आसपास आहे सर, 21,060. मग सेक्युरिटी गार्डला सर 19,400 रुपये पेमेंट आहे. आणि आर्म गार्डचं जे काम आहे ना सर, ते रायफल घेऊनच त्याचं काय ड्युटी असते त्याची. आणि मग आमचं काम सर कुठे काही लोकांचं वगैरे काही गोंधळ वगैरे, जर आता ड्युटीवर पॉईंट भेटला ना, तर त्या पॉईंटचे काय कर्तव्य आहेत काय नाही, तिथले आम्हाला जे अधिकारी आहेत ते एएसओ असतात आमचे. मग ते आम्हाला सांगतील की तुमचं काय काम आहे काय नाही, तुम्ही काय करायचं काय नाही, असे पॉईंटवर.
बरं. रजा वगैरे कशा असतात MSF ला?
सर, रजा सर, MSF ची सर ड्युटी जॉईन केल्याच्या नंतर कंपल्सरी 45 दिवस कंटिन्यू ड्युटी केली पाहिजे. आणि 45 दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्यासाठी सर 8 सीएल लागू होतात MSF साठी. 8 सीएल लागू झाल्याच्या नंतर ते 8 सीएल आपण
तुम्ही वर्षभरात केव्हाही घेऊ शकता.
जो आमचा करार आहे त्या 11 महिन्यामध्ये आम्ही 8 सीएल घेऊ शकतो सर. आणि ते 8 सीएल एकदाच नाही भेटत सर, फक्त दोन दोन भेटतील. आणि जे दूरचे वगैरे आहेत गडचिरोली अशा ठिकाणचे, त्यांना 3 सीएल लागू होतील सर लगातार.
बरं. आता MSFच्या अर्जित रजा जे आहेत, म्हणजे अर्जित रजा हे तुमची नोकरीत पकडली जाणार नाही, असं तुम्ही 45 दिवसापर्यंत घेऊ शकता, बरोबर आहे?
हा हा येस सर, येस सर. हा सर, हा. हा, आणि हो सर.
जास्तीत जास्त. पण ह्या कालावधीमध्ये तुम्हाला कोणतं पेमेंट वगैरे काय?
फक्त सर आम्हाला 8 दिवसाची रजा आहेत ना आमच्या सीएल, त्याचं पेमेंट भेटणार.
हा, त्याच तुम्हाला पेमेंट भेटेल.
आणि जे आम्ही राहू विदाऊट अर्ज करून फक्त विना परमिशनचं, मग ते आम्हाला पेमेंट वगैरे नाही भेटणार. आणि जर आम्ही जर महिना 2 महिने जर राहिलो तर मग त्याचा विचार केला जाईल की हा जवान कशासाठी राहिला, कोणत्या कामासाठी, घरगुती कामासाठी, वैद्यकीय त्याला काही म्हणजे मेडिकल वगैरे काही प्रॉब्लेम दवाखान्याचा, मग ते आमचे जे अधिकारी आहेत मग ते सर्व अधिकारी आमची पाहणी करणार की हा खरंच कोणत्या कारणास्तव राहिलेला आहे, मग त्याला हजर करून घ्यायचं न घ्यायचं, अशी माहिती सर आमच्याकडून घेतली जाईल. मग डॉक्युमेंट वगैरे वगैरे जोडावं लागेल आम्हाला ज्या कारणासाठी आम्ही हजर राहिलो तर.
बरं, आणखी एक प्रश्न आहे, भरपूर लोकांना MSF ला मेडिकल फॅसिलिटी वगैरे काही शासनामार्फत काय भेटते का?
हो सर, मेडिकल फॅसिलिटी आहे सर, 2 लाखापर्यंत आहे. आई वडिलाला आहे, जर आई वडील असतील आपल्या मनावर आहे सर. जर नवरा बायको जर लग्न झालेलं असेल तर नवरा बायकोचं करू शकतो, नाहीतर आपण आई वडिलाचं पण करू शकतो सर.
बरं, म्हणजे ह्यांना 2 लाखापर्यंत मोफत सुविधा ह्यांचा हॉस्पिटल म्हणजे मेडिकल बिल वगैरे काढलं जातं का?
2 लाखापर्यंत. Yes sir. Yes sir, yes sir, yes sir.
बरं बरं, ठीक आहे. आणखी MSF बद्दल आणखी तुम्ही काय माहिती देऊ इच्छिता? MSFच्या नोकरी करून आपला पोलीस भरती करता येते, अभ्यासला वेळ भेटतंय, साईड बिझनेस काही करता येते, काय माहिती देऊ शकता तुम्ही?
येस सर, ना MSFची ड्युटी करत असताना सर आपल्याला 8 घंटे ड्युटी असते सर ती फक्त. मग 8 घंटे त्याच्या तीन शिफ्ट आहेत, मॉर्निंग आणि सेकंड आणि थर्ड. तर मॉर्निंग शिफ्ट सकाळी 7 ते दुपारी 3 पर्यंत आहे आणि मग सेकंड शिफ्ट 3 ते 10 पर्यंत आहे आणि मग परत नाईट शिफ्ट 10 ते सकाळी 7 पर्यंत आहे सर. मग यामध्ये सर फक्त 8 घंट्याचा जॉब आहे आणि 8 घंटे केल्याच नंतर आपण जर आपल्याला जर काही पैशाचं वगैरे जर कमतरता आली समजा, तर आपण साईड बिझनेस पण करू शकतो सर. 4 घंटे, 5 घंटे कुठे आजूबाजूला जवळपास आपला जॉब भेटला तर तिथे. आणि जर आपल्याला जर पोलीस भरती जर करायची असेल तर सर पोलीस भरतीला सुद्धा वेळ, खूप वेळ भेटतो सर अभ्यास करण्यासाठी. MSF हे एक सर अशी जॉब आहे की MSF मध्ये काम करत असताना सुद्धा आपण पोलीस होऊ शकतो. हे मला असं वाटतं की MSF मध्ये लागल्यामुळे की आपल्याला पोलीस होण्यासाठी सुद्धा आपल्याला खूप मदत होऊ शकते सर. पुस्तकं वगैरे घेण्यासाठी आपल्या आपल्याला पैसे येतील, घरी त्रास वगैरे देता येणार नाही, आपल्या सर्व काही आपलं चालेल सर पोलीस भरती.
म्हणजे घरच्यावर कोणताही पोलीस भरतीचा, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा कोणताही भार न देता तुम्ही MSFच्या पगारीवर तुम्ही Self अभ्यास करू शकता, स्वतःला स्वतःचा खर्च स्वतः भागू शकता आणि पोलीस भरती होऊ शकता.
Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes.
बरोबर आहे?
पोलीस भरती 100% सर होऊ शकते. आणि आपला जर कोणी भाऊ जर वगैरे जर असेल तर आपण त्याला पण जर तो जरी आपली पोलीस भरती तयारी करत असेल, त्याला सुद्धा आपली मदत होऊ शकते, मदत करू शकतो.
मदत करू शकता. बरं, भरपूर लोकांना प्रश्न पडतोय, सर MSF ला जेव्हा काम झाले आमचं, MSF ला जॉईनिंग करावं का नाही? तर तुम्हाला तुमच्या दृष्टिकोनातून काय वाटतं तुम्हाला?
सर मला तर वाटतं सर MSF ला जर जॉईन केलं, जर ज्याला पोलीस व्हायचं त्यांनी MSF ला जॉईन केलं पाहिजे, कारण की त्याला थोडासा अनुभव येईल की MSF मध्ये काय असते काय नाही. मग त्याला जेव्हा ड्युटी करायला लागेल तेव्हा त्याला समजेल आणखीन यापुढे आपण पोस्ट बघावी, मग चांगली पोस्ट बघावी, मग पोलीस भरतीचा अभ्यास करावा. आपण पोलीस भरतीला किती 2-3 मार्कांनी राहिलो, मग आपल्याला पेमेंट पण येते MSFचं आणि आपलं सर्व काही चालतंय, घरी पण त्रास होणार नाही. मग आपण MSF करत करत पोलीस भरती करू असं सर खूप चांगलं आहे सर MSF मध्ये जॉब करणं मला तर वाटते. मी आता करतोय जॉब, 3 महिने झाले मला. पेमेंट वगैरे सर सर्व चांगलं आहे आणि आपलं सर्व व्यवस्थित चालते सर माझं तर सध्याला.
धन्यवाद प्रेम आणि सर्वांना धन्यवाद.
Yes, sir. जय हिंद सर, जय हिंद मित्रांनो.
बंद.